मंथन परीक्षा 2024 इयत्ता 5वी विषय गणित. खालील पर्यायात दिलेले अपूर्णांक उतरत्या क्रमाने मांडल्यास दुसऱ्या क्रमांकावर येणारा अपूर्णांक कोणता हे या ठिकाणी ओळखायचे. चार अपूर्णांक दिलेले आहेत आणि त्या चार अपूर्णांकांना उतरत्या क्रमाने मांडायचे. कोणत्या? उतरत्या क्रमाने मांडायचे आणि दुसऱ्या क्रमांकावर येणारा अपूर्णांक आपल्याला शोधायला सांगितलेला आहे. तर या ठिकाणी या चार अपूर्णांकाचं निरीक्षण केलं असता आपल्याला असं दिसेल की प्रत्येक अपूर्णांकाचा अंश हा 6 आहे आणि म्हणजे या दिलेल्या चार अपूर्णांकांमध्ये अंश हा समान आहे. ज्यावेळेस अपूर्णांकाचा अंश हा समान असतो त्यावेळेस त्यांचा चढता किंवा उतरता क्रम लावण्यासाठी म्हणजे लहान मोठेपणा ठरवण्यासाठी आपल्याला बघायचंय त्यांच्या छेदाकडे. या ठिकाणी एक मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा असतो, काय असतो? मोठा, तो अपूर्णांक काय असतो? छोटा असतो. तर याच्या उलट ज्यावेळेस अपूर्णांकाचा छेद छोटा असतो तो अपूर्णांक मोठा असतो. छेद मोठा, छेद मोठा तर अपूर्णांक छोटा आणि छेद छोटा तर अपूर्णांक मोठा. या नियमांप्रमाणे आपल्या सर्वात मोठा अपूर्णांक या दिलेल्या चार अपूर्णांकांपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता येईल? तर सर्वात छोटा छेद असणारा अपूर्णांक आहे 6/12. छेद छोटा असणारा म्हणजे तो मोठा अपूर्णांक येईल. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला येईल त्यानंतर 6/17, त्यानंतर येईल 6/23 आणि शेवटी येईल 6/31. अशा रीतीने आपण ही उतरता क्रम या अपूर्णांकाची उतरत्या क्रमाने आपण मांडणी केली आहे, बरोबर. त्यानंतर हा झाला पहिला आणि हा झाला दुसरा. आपल्याला प्रश्न विचारलाय की दुसऱ्या क्रमांकावर येणारा अपूर्णांक कोणता, तर 6/17 हा आपला उत्तराचा पर्याय असेल.